ओ चॉकलेट बिस्किट घ्या, ओ घ्या. बाई म्हटले या वस्तू खेड्यामध्ये नाही भेटती, ते इकडं दुकान लावले पण कोणाचाच तपास नाही गड्यानं. हा सकाळची बोनी सुद्धा नाही झाली मावाली. काय खरं नाही, कुणी येतं का नाही आता इकडे.
कोण बाई काय घेऊन बसले इथं? जाऊनच पाहतो काय वस्तू आहे ते.
काही पण घ्या 50 50 50, काही पण घ्या 50 50 50, काही पण घ्या 50 50 50.
हो बाई, विकायला काय वस्तू?
हा हा, या सगळ्या वस्तू विकायला आहे. काय घ्यायचं तुम्हाला घ्या ना.
हे काय
त्याच्यात पाव आहे.
ताजे आहे का ते?
हा एकदम ताजे, बेकरीतून काढून आणले.
मिसळ पावला चालतील का?
हा मिसळ पावचीच पाव आहे ते.
आणि ती काय
ते फरसाण आहे, लसणाचं फरसाण आहे.
कोणतं आहे ते? दाखवा बरं. वाचतले बरं येत आहे.
अहो खूप छान फरसाण आहे ते, ताजं ताजं.
लसणाचं आहे ना?
हा लसणाचं आहे.
ते पिवळं काय?
पत्ता आहे.
पत्ता?
हा भेळ.
आणि हे कुरमुळे पिवळे कसे काय? हळद लावली का तुम्ही?
मसाल्याची आहे ते.
हा,
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे आपल्याकडे.
हे नाही का ते दिवाळीमधला तो चिवडा राहतो तसा वास येतोय.
हा मग घरी बनवले ना ते.
हे काय पेड्याचं बॉक्स आहे का?
हा पेड्याचं बॉक्स आहे.
ते कसं दिलं पेड्याचं बॉक्स?
ते 100 रुपये.
100 रुपयाला आहे का? का रिक्षा पण आहे काय विकायला?
हा हा पोरांची खेळणी त्या. इथं चॉकलेट राहत आहे खाली, जेम्स.
हा का? आणि बॅटमध्ये चॉकलेट आहे ना?
हा चॉकलेट आहे त्याच्यामध्ये.
<laughs> हे हेलिकॉप्टर का?
हा त्याच्या आतमध्ये चॉकलेट आहे
हे हेलिकॉप्टर कितीचं आहे?
50 रुपयाचं.
अरे वा, बा पोरगा आहे ना हेलिकॉप्टर मागत आहे. त्यांनी पाहिलं होतं, लय आनंदी होईल.
घ्या ना.
ते आहे ना तुमच्याकडे
नाही ना, फोन पे नाही.
फोन पे नाही?
नाही ना.
अरे तुम्ही कोणत्या जमान्यात राहते? आता सगळा फोन पेचा जमाना आहे. कॅश कोण ठेवतं का आता?
अहो फोन पे होतं पण माझा मोबाईल चोरी झाला ना, त्याच्यामध्ये ते फोन पे चोरी झालं.
त्याच्या आईला. बरं असं करा, हेलिकॉप्टर एकच आहे का?
हा एकच आहे ती.
बरं मी ना पटकन घरी जातो आणि ना पैसे घेऊन येतो.
हा म्हणजे तुम्ही पैसे घेऊन नाही आले का?
नाही माका फोन पेच राहतोय. अहो काय नाही, माझं घर हे समोर दिसतं का? इथंच आहे.
कोणते ते तिकडला पिवळा कलरचा?
हा ते लिंबाखाली.
बरं
मी येतो, पैसे घेऊन येतो. कोणाला देऊ नका बघा, बाजूलाच ठेवा ते.
तसं नाही राहत.
तुम्हाला जे पाहिजे ना, तुम्ही लवकर आले तर भेटेल तुम्हाला. दुसरं गिऱ्हाईक आलं ना, त्याने जरी मागितलं ना तर लगेच देऊन टाकीन मी.
मी काय म्हणतो, असं करतो ना, मी हे घेऊन जातो आणि पैसे घेऊन येतो ना.
हा. नाही नाही बाबा, ठेव इड.
तुम्हाला विश्वास नाही का?
नाही.
बरं, मग लगेच पळत जातो आणि पळत येतो मी. हा, कोणाला देऊ नका बघा.
हा, धावत जाऊन पळते. नाही नाही.
आलो लगेच. हा.
हा. काय इड सकाळचं दुकान मांडलंय, सगळं बुलटे बायटेचे राहिले, बुरीच होय ना सकाळची. हाय बाबा, काय फरसाणाचा वास घेतला, भात्याचा वास घेतला, पाव विचारले, मिठाई विचारली आणि घ्यायचं काय त्याला की हेलिकॉप्टर. असेच बुलटे येऊ राहिले सकाळची, बुरीच होय ना गाड्यानं. आता काय करते, गावातच जाऊन बसते थोड्या वेळाने.
मला जर पाडलं तुला एका बुक्कीत आउट करीन मी.
मी पण तुला एका
नीट चालतो का?
दीदी दीदी तेव्हा तिकडे काय तेव्हा रिक्षा आहे, हेलिकॉप्टर आहे.
काय? वाव, पॅडाचा बॉक्स बी दिसत आहे.
आता पण तिकडं.
चल वर जाऊन पाहू.
काही घ्या 50ला, काही घ्या 50ला.
काय काही पण घ्या 50 रुपये.
काही घ्या 50 रुपयाला आहे. तुम्हाला काय पाहिजे?
अरे ही रिक्षा पाय ना किती मस्त आहे.
हा.
ए अरे याच्यात तर जम्प्स आहे बा, याच्या टायर मध्ये जम्प्स आहे.
जेम्स.
हा.
दीदी याच्यामध्ये चॉकलेट आहे.
चॉकलेट? हा बघू.
तुझे पैसे आणले का?
हा आणलं ना, आम्हाला घ्यायचंय म्हणून आलं. अरे गिटार पाय ना, मला दिवसापासून हे गिटार घ्यायचं होतं.
त्याच्यामध्ये चॉकलेट आहे, जेली चॉकलेट मध्ये.
हा. अरे मी जेव्हा लहान होते ना तेव्हा मला पप्पा हे घेऊन द्यायचे बरं का. आणि याच्यात मी काय ठेवायचे माहिती का? खोडल्यावर शॉपनर ठेवायचे याच्यात.
हा, मग त्याचा कंपोस्ट म्हणून वापर करता येतो ना.
त्याच्यामध्ये इकडं बघ डीजे.
अरे वा, डीजे डीजे पण 50 रुपयाला आहे का?
नाही, तो 110 रुपयाला.
तर तुम्ही म्हटलं ना काही पण घ्या 50ला.
तो डीजे बाजूला ठेवला होता ना, हे खायच्या वस्तू म्हटली मी. हा.
अरे काय घ्यायचं मग? ए अरे हे पाय बॉल,
बॉल
I surprise.
Kinder Joy बघ.
ते मुलींचे ते दे इकडं मला.
तुला हे मुलांचं आहे.
काढा त्याला 100 रुपये. तो 100 झाले आणि त्याचे 50, 150 रुपये काढा.
अरे तुझ्याकडे पैसे आहे ना?
नाही.
हाय हाय ते
आपली खरंच ना.
ते ना हाय ना ते मी तुझ्याकडे 500 रुपयाची नोट पाहिजे.
नाही.
आहे बरं आहे ना, तुम्ही टाइमपास ना करू. तुम्हाला घ्यायचं असेल तर इकडे थांबा, नाही तर निघा बरं तुमच्या तुमच्या रस्त्यात.
ओ मावशी, आम्हाला या वस्तू घ्यायच्या आहे. मी घरी जाऊन पैसे घेऊन येते. या वस्तू कोणाला देऊ नका बरं का.
बरं चालेल या.
अय आरव चल ना घरी जाऊन पैसे घेऊन ये.
चल.
चल लवकर. आणि तू म्हण, तू म्हटल्यावरच पप्पा पैसे देतोय.
चालेल चल.
चल लवकर पटकन.
आज आहे ना कोणाचं तोंड पाहून दुकान लावलंय काय माहिती. सकाळची बुनी तर वहिना बुटे वाईट येऊनच जाऊ राहिले नुसते. हा काही विकतो का नाही आज माय माल? कितीची लगीला लागली या इकडे जाऊन लगी करून येते पटकन. वेळ कोणी नाही, पटकन आलं.
काही ग. अरे आरो, ती बाई तर काही दिसत नाही ग. हा, कुठे गेली ते?
जिथे राहायचं चोरून.
नको रे आरो, कुणी पाहिलं तर आपल्याला हणतील ना.
नाही आणते, तिथं जवळपास कोणी नाही दिसत.
तरी मग आपण इकडे जाऊ.
चल मग.
इथं पिशवी या पिशवी त्याच्यात गोष्टी
ही रिक्षा. परत
पटकन टाक. कुणी याच्यात कुणी पाहत नाही.
किती पण टाक.
टाक आरो पटकन, मी लक्ष देतो. झालं का आरो?
बीडी बॉम्ब पण.
लवकर आवर. आरो, तिकडे कुठं येऊन राहिलं बरं का. पटकन टाक, टाक लवकर. तो डीजे पाय.
हा डीजे मी हातात घेतो.
हा बरं, चल लवकर.
चल तिथे लवकर चल पळ.
सकाळची लावून धरली होती बाई, मोठं मोकर पोट फुगलं होतं बाई. हो बाबू, माझा माल कुठे गेला? हो देवा, कोणी चोरला? इकडे तर कुणी दिसून नाही राहिलं. हा कोणी नेला माल मावाला? ए देवा, बाई इकडं कोणी दिसेना, पण कोणी चोरी करून गेलं गाड्या ना माल सगळा. हा बाई, ते ते करून पैसे साचविते मी. हा गावगाव जाऊन दुकान मांडी ते. हा कोणी चोरलं गाडी ना मग सामान सगळं. बाई सकाळपासून हल्ले नव्हते म्हणून मग सगळं लाईन सुरू आता 2 मिनिटासाठी काही लघवीला गेले तर सगळं सपाटा करून टाकला. कोणीतरी ना माव नजर ठेवूनच असेल. हा चला आता पहिले पोलीस स्टेशनला जाते आणि कंप्लेंट देते. 2-3 हजाराला भुईदाड बसलं ना बाई, बसलं बसलं काही खरं नाही. चला आता पोलीस स्टेशनला जाते, पहिली कंप्लेंट देते.